आधीच अनेक महिन्यापासून अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री Congress चे ते संपर्कामध्ये होते भाजपच्या. 10 ते 15 Congress चे आमदार हे सुद्धा त्यांच्यासोबत संपर्कामध्ये आहे. मी आधीही सांगितलं होतं की याचा मोठा भूकंप हा Congress मध्ये होणार आहे. आता येणाऱ्या 15 तारखेला अमित शहाजी सुद्धा विदर्भात आहे. अनेक घडामोडी तुम्हाला अशा दिसेल की मोठे मोठे धक्के उद्धव ठाकरे गटामध्ये, Congress मध्ये आणि शरद पवार गटामध्ये हे खऱ्या अर्थानं तुम्हाला दिसेल. आणि मोठ्या प्रमाणात जे राहिलेले काही पक्ष आहे ते तुम्हाला मोठ्या प्रमाणात खाली होईल. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा तिवसा मतदारसंघामध्ये ज्या यशोमती ठाकूर आहे त्या भाजपच्या सातत्यानं संपर्कात आहे, पण भाजपनीच त्यांना थोडं थांबा हे सांगितलं होतं. आणि मला असं वाटते की अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा तिवसा मतदारसंघ हा खाली होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.